नमस्कार आता आम्ही आसा कुर्चडे बाजारात आसा आणि कुडचडेचे बाजारकार जे आूप वर्षां पहिलीच्यान असा आणि आम्ही एक एक करून सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांच्या धंद्याविषयी जाणून घेतले आज आम्ही खास मनशा फुड्यान आन तो म्हणजे आमचं कुडचड्या वेळे एक खूप पहिलेच्यान त्याचे दुकान आयदनाचे दुकान असा तो म्हणजे दिगंबर अड अडपईकर भाऊ आमचो सो आम्ही एका लहानपणा सांगून वळखतात आणि आम्ही सुद्धा कडेन सामान वतले कडल्यानूच व्हरता पूण आयज आज खास करून कडल्यान कर थोडीशी माहिती आम्ही घेवपाक गेल्या माम तुमका नमस्कार सो आमका जाणून घेवपाक जाय की तुमचो जो बिझनेस आयदनांचो हांव तरी ल्हानपणाच्यान पयता पण तो स्टार्ट आसतना कशें असलेले तुमच्या त्या वेळा केन्ना स्टार्ट केल्लो ओम नम शिवाय ओम नम शिवाय सांगपा म्हणजे पहिलून आम्ही मूळ घर आमचे जन्मस्थान आडपैत आम मागीर हांगा आमगेले व्यवसाय आडपैच्या हंगा येवळ जवळ एकोणीशे नायन्टीन फिफ्टी सेवनात येले आणि आम्ही कुर्तड्यार रावपाक लागले त्यांना मागीर आम्ही एक धाबाळच्या एक चार रोज घाटं करून हाडलो गाडं करून हालो आणि आता मार्केट कडेन स्टेशन रोड खुर्स असा थं थंय दो आणि बरें थं विकपाक थि बन स्विमिंग सिगार जावं बरें बरें सामान विकू लागले ते गाड्या मागीर कितें जालें थंय एक मार्केट आशिल्लें नळ्याचें है ते भुजगेचा टायमार ते मोडपाक केले ते मोडपाक करून थंय बिल्डिंग बांधका कोमेस केली के आमगे तो गाड काडपाक पडलो आमकां आणि तो गाड आम्ही त्यांना काढलो आणि आता पण आमगे कापे स्वस्तिका ते दुकान हे दुकान आसा शटिलाचे थंय आमी तो गाडो थंय दवरलो दवरलो आनी हांगा मागीर ही बिल्डींग बांदली पूण गाडो आमगे तो थंय तो उरलो मागीर आमी तो गाडो बरो चलयलो सगळे थंय खूब गेले आमी सोडा विकलो च्या केली भिकण बांदली सगळे गेले ते व्हडले भावनान मागेले आनी हांवें मागीर तो कितें जालो तो गाडो आमी मातसो थंय बंद दवरिल्लो आनी आमी आतां पळय थंय करमल्या टायरान दुकान ना थंय एक दुकान घातले त्यांना ते बेश्टे मागीर ती बिल्डींग बांधली करमले टायर बी जाता शेकाल जनरल स्टोर अस ती बिल्डींग बांध बांदली म्हणत हांवें कितें केले हे दुकान हांगा बंदच असं थंय दुकान चालू मागीर माझे ते एक लक्षात येले हांगा कुडचड्यार आयदनाचे दुकान कोण ना त्या टायमा लेबर लोक खूप येताले बारा मायनी साबो बीन बाजारात आयदरात त्यांना आयदन मिळणार पण आयदन तोप हे आलोमिना तोप तो करमली म्हणून फाटल्यान दुकान असा भुसारी दोनता म्हणजे कितें कड्डाण घेऊन येत त्या गाड्या सांगितल ते तोपीन आणि ते तो तेन्ना हाडाल ते म्हणटकीर मागीर माझे मना झाले एक म्हणजे आता आयदना एक दुकान घालया म्हणून हा रमेश म्हणून करमल्या करमली रमेश करमली तेका बसून मेळो म्हणून हाडपय का तुका आणि आपण ना म्हणटा आमगे तर तसेच चल ते कोणी मुद्दम कोणी सांगले तूं ते वर आणि ખોપર તેને હેલ્પ તું પૈશી બિન થોપા અને તી હવે તોપ હાલે દવલે ગિરાયક જાવી કીધ જાલે આત થઈ ગઈક જતા હવે તોપ દવ પેલી મડગાંવન થોડે હાથ ધર દવલે ફાટ કુશીન ગિરાયક જતા હા એ મેન હવે हांगा चालू केले जवळ जवळ सत्तरांक सुमार हो गार्डन मातसो सारको केलो आणि रिपेर केला थं गिरायक गिरयक वाढले वाढले मागीर ती थं पल थं आशिले ते मोडपास गेले मोडपास गेले मागीर एकोणीशे ब्याहत्तरांचे मन्सिपल्टी बिल्डिंग दुकान घेतले म्हणजे दुकान हाय एकोणीशे केले त्या टायमार अनिल दोतोर आमदार आणि तो गावचा त्यांना मी हाडून आहे त्या दुकानाचे बरे फर्निचर करून वडले दुकान येते थंय हांवें त्यांना हाडून उद्घाटन मी अनिल अनिल दत्रा हातीन उद्घाटन केले आणि हांवें हे आणि ते दोनी हांव दुकान चलोवपाक लागलो चले देवान म्हाका कसं झालं हांव देवाची कृपा म्हणपाची हांव ते तितूंत सक्सेसफूल जालो ते धंद्यान तेन्नाच्यान हांवें दुकान म्हाजे वाढत गेले वाढत गेले आणि मागे हेव चालले तेवय चालले आता किती आता ते हेजे व्यवसाया हा व्यवसाय करून प्रामाणिकपणान म्हणत म्हणजे पण त्यांना दुकान म्हणता हे बाजारात कोणाल नाही फर्स्ट दुकान हा केले थे आयदना आयद सगळ्यांनी केलं म्हणतो प्रत्येका किती जाता प्रत्येका एक धनो प्रत्येक करतो कोणत्या करतो कश का पूर्ण गेले पण किती देवान दिले तिथून आणि अजून सुद्धा हा समाधान आणि ते व्यवहारचे हांवें बाकी खूप साईड हे बी सगळे केले आणि करून हा आता सिस्ट्री बर बर आता ते म्युन्सिपल्टी बिल्डिंग ती मोडली आणि आता न बांधल्या म्हाका परत दुकान थंय आपल्याला भेटले आणि हे दुकान म्हणतो आज चलता तो चढ चलता आणि गंध चलता आणि बरं असा बरं म्हणजे म्हणजे सामकं बरं असा धंद करून असे इतलेच आणि काय ना सगळे व्यवहार ते टायमा म्हाका त्यांचे हाऊन धर्म करमले आणि ते मला केली केलं मागीर तेणें म्हागेले पयशे पैसे सुद्धा लास्टा मागीर पैसे बरं दिला आमगे तोप आता न्ही तप सोपले तुका आतां दुसरे कडच्यान हाडपा जाय न्ही म्हणजे हे आता म्हणला पयशे आपल्या पळय तूं कितें दिवप ते म्हणजे मागीर दी हे तू वापर इतकं सुद्धा त्याने हल्प तेगे हेल्पाचेर हांव आयज सुद्दां सुद्धा इतकं मागीर म्हणून त्याचबरोबर आता माझे बिझनेस म्हणून मोठा झाला नो पण सांगपा म्हणल्यार कोणी पण हेल्प केलो त्याची याद करची पड आता पळयता की पहिले ते पार आम्ही ऐकलाय अशा तुमचे भशेन असे हेल्प करपी मनीस म्हणजे दुसऱ्या वयर काढताना पण आताच्या तुका दिसता कोणी हेल्प करता आता सांगा जवळ जवळ एकोणीस वर्षां अठ्याहत्तर सपोज एकोणीशा चलता आम्ही पहिली आम्ही येल तेन्ना सुद्धा आमगे लोक इतले बरे आशिल्ले आता हे वीस वर्सांच हे विचार विचारसरणी म्हणता सामकी चेंज जाल्या मनीसपण म्हणते मनशान जावं कोणेच द ना काही मनीस आसात पण काही मनशान सामकी हे मनीसपण ना कसले आणि कोणा हे आणि असे कोणाक कोणाक पडोना आणि आता सगळे बिजी झाल्यात आणि सगळे विचार चेंज झाल्यात कोण भुरगो बापायक वळखना बायल घोवा वळखना कोण मांय माण पळोवप ना तेंचे मागीर हाल जाता दा, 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 दांडी जाते दा कांयच ना पहिले आम्ही घरा कुटुंब आसताले तसे कुटुंब बन आता म्हणजे पळोवपाक मेळकच ना सगळे लग्न झालं तर जालो आवय काडटा ना जावं जे हे सगळे असले चढ हे चढ झाले आता पहिले जेव्हा तुमचं गिरायक खूप जात आले त्या वेळा वयल्या आयचे हातून कसे असा अंतर कसे असा म्हणजे पहिलेचे गिरायक आणि आताचे अंतर म्हणून त्यांना किती असा त्यांना गिरायक जाताले ते त्यांना प्रॉफिट खूप असताले आणि बरे असताले आणि तिथले म्हणजे आणि आता कसे झाल्यावर फाले प्रश्न येतो तुका आता त्यांना आणि आता कम्पेअर केल्यार आमचं काय काय कमी झालं नाही लोकही वाढलो सारखे লকলো বা আমে বিজনেছ त्यांना तो तिथले आमक हे नाही आता जितले जितले पण लोक येतात आणि दुसरे व्यापार सुद्धा जमा आता कधी कॉम्पिटिशन केन्ना जाता तुक समज आता हाव एक कुर्चड्यार असला आणि हा कुर्चड्यार मागेल्या दुकान घेऊन बसलो आणि हा तो हंगा माझ्या आणि कोण ना म्हाका मडगाव वयतगी मागे तेंगे दुकान पण ते व्यापार करत तो पळतगी म्हाका उमेद येत ना तसे आता दुसरी पळोवपास गेल्या आता गोयांक आम्ही पहिली व्यापार म्हणजे गोयकार कोण ना असं व्यापार करत कोण ना बुद्ध नाशिल्ली हे जेन्ना हे मारवाडी भायली कोण तेंगेली आयडिया आमकां मेळोन आम्ही त्यांचे बरोबर मशी बिजनेस करले आता बिझनेस करत पण आता बिजनेस हाती भार गेले किती सांगा ती तेंका दिली सारकी तेंका त्यांनी सोडली पैसे मेटा म्हणून आता आणि आता आता भुगे बाळ आता पिकजा जाता त्या दुकान आम्ही त्यांना समज तेंका दहा हजार दिले ते दुकान आता परत लाख दिल्या मेना सारखे असे झाला पण त्याचा उपाय ना तुम्ही बाम आता आमी एक प्रश्न तो म्हणजे कसो असा की तुमकां त्या वेळार सपोर्ट मेळटाला म्हणजे कोणतं खात्या हातून पहिले जर तसे जायनाय बेन ते पण आयचे घड्या कशें आसा जे मारवाडे लोक आता म्हणतात येवन शॉप घालून आसा तेंचे आयडिया आसा अशें म्हणजे ते खंय सगले जाण एकटेंय येता आनी माल घेता एकदम एकदम माल घेता आनी वेगळे वेगळ्या दुकानांनी ते सगळे आपल्याला घेता कितले कितले पयशे कोणाले आसता तुमी कशे आमगे गोंयकार करपा आसना आमी कितें करता आमी आमकां जाय तो माल घेता आणि विकता आणि तो मार वयता थोडं आणि ते जेन्ना सगळे लोक एकठांय जावन ते घेता तेन्ना त्यांना सवाय पडटा आणि ते तरी मातशे थोडे रेट कमी दवरता म्हणून लोक वयता म्हणजे आमचो गोयकार जो हो अशें करून काबार जाल्लो आसा तुका दिसना की हे सगळे गोयकारांनी समज एक दुकानकार आसा आयदनाचे ते एक चार पाच एकठांय येवन असो म्हाल एकदम घेतलो आणि सगळ्यांनी वाटून घेवन अशें विकले जाल्यार तुमकां फायदो जावपाना दुसरी गजा पण तुम्ही व प्रश्न काढला म्हणजे सांगता हांव आमगेले आता म्हाका आता हेजो अनुभव असा कुटुंबात अनुभव असा घरच्यांचो अनुभव आसा शेजाऱ्यांचो अनुभव असा आणि तू सांगता सरावडिंग समाजाचा जो गोयकारांचा सपोर्ट असा पण आता तुक ते रमेश बिजनेस करमली तेणें म्हाका हेल्प केलो पण माझ्या फेमिलीन कोणत्या हेल्प केलं ना आणि आधारही दिल ना

देशेगाद बसून सुद्धा आणि हा फक्त देवाचे दवाचे खंय आसा थंय हांव वयता देवाचे खचे संप्रदाय अमूक सांप्रदाय म्हणून मला लागला सगळे वयता तेंगे बरे विचार मेळटा आणि ते बरे विचार हे ऐकून हांव खूश आसा म्हाका ते पैसे बी जोडपाचे तितले काय ना पूण तूं म्हणटा कितें पयशे जोडि जाल्यार तूं कितें पयशे पोशा पयशान पयशे जोडले न्ही हांवें देवान दिले न्ही आता म्हागे हेच आसा ते बसून आनी देवाचे कामाक आनी कर आमिषिक घाल आणि प्रश्न आता विचारता हातुतल्यान आमचे जे आताचे पिळगेचे ते भुरगे आसा खुबशे जाण शिकता खूब आनी गरमेंट जॉब मेळटलो म्हणून खैतरी घराने राहतात डिप्रेशना हो प्रश्न सगळ्यांकच विचारता जर त्या भुरग्यांनी अशे बिझनेस येयले समज गोव्हर्मेंट जॉब मेळटा तेन्ना मेळटा आमचे कडेन जाता तो असिझनेस कसला असू तो बारीक कसं असा जर त्यांना फायदा झाला त्यांना तुका दिसना एक्झॅक्ट खालचो आता कसं करू बरं आता म्हागेलो एक्झाम्पल घेल आमगे धंदो कसलो आम्ही बिझनेस म्हणतो आमगे आडपय कोणी केलोच ना आम्ही तो केलो ना आमगे धंदो म्हणतो आडपय वड्याचो वड्याचे वचपाचो तेन्ना आम्ही वड्याचे वडी आमगे वड्या धंदो बंद जातकीर आम्ही हांगा मडगांव आमी गेले मडगांव थंय सुरती विकपा लागले थंयच्यान मागीर आमगे हंगा बापोल्यान बापायक हंगा हाडलो हंगा हाडून आम्ही स्वता बापू एका बापायक का धंद्या कांय आयडिया आमगे वड्या धंदो पण असे आम्ही एक तकलेन धंदो आमगे सगळ्या भावांनी दोघां भावांनी आम्ही धंदो केलो शिर्विषय म्हणजे अशी गोरमेंट कोणे कोणी राहून धंदा केलो आणि तितुक केले न पण आता तू सांग तशे भुरग्यांक कितें झाला भुरग्यांक आता बरं तू समज फाले तुझे भुग्या पहिली धन्या घालतो जर तू तू पहिली धन्या तूं तू जाय नय बर तू जाल्यार तू तेका शिकतगीत तेगेले हे धन्याचे अशी यो बाब यो आणि हे करून आयती तेंका पयशे त्रास खूब नका दोन करू कितें असतं नेता हे सांभाळचं पड व्यापार हाडपा हे ते सगळे खूब राटाळ करचें पडटा आणि खूप तुक पासयस काढचे पडा दिसभर तुम्ही दुकानात बसून राव पड शिर्वीस म्हणजे लोकांना शिकली म्हणजे त्यांना सिर्विसूच आहे आतां आमच्या गोयकारा परिस्थिती अशी जाल्या तो फक्त शिर्वीस करता धंदो जायना पूण आमी धंदो करून आमकां सिर्वीस करून म्हयन्याक पांच हजार पोता मेळाव्या कामा पण हे ते लोक आता येतात ते पण धंदो करून दिसाग पाच हजार जोडतात सारखे म्हणजे झालं आता आता आमचं गोयकार म्हणून आता तू पण खार्केटात गेले जाल्यार धंदो करपी आमे गोयकार म्हणते फाय पर्सेंट खंयचोय जावं आणि सगळं धंदो त्यांच्या हाती गेला खंयचोय खंच तू सगळ्यांना जोडटा कितले एक एकोला असं दिसागत जोडटा असं आता हे कॉन्ट्रेक्टर हे ते म्हणले कोण असा आमकां जाय आय ते सारखे आणि त्यांना ते आयडिया हे पयना ते शिर्वीस मेळची नाल्यार बिजनसान लक्ष सारकें आनी तुका नो कोण ना आपलं बिझनेस दुसऱ्या हेजेर सुद्दां मोबायलाचेर बी सुद्धा न्ही ते विचारता न्ही आमगे प्रवचन सुद्धा असता न्ही स्वतः धंदो म्हणटा तो धंदो तू कोणाक गुलाम जायना सारकें सध्या विश्व तशी जाय तुझ्या अंडर आपण एक धालो घोळतो आणि आपण मालक असं म्हणून तू रावलो सेविसेव मालक उरला बरे परिस्थिती प्रमाणे पहिली राव पण तुझे लक्ष घेऊन तुझे फुडें वचपाक प्रयत्न कर तू समज एक अंग वडू पैसेकार असा आणि त्याचीच तोखणाय केली जर कळतात त्याने बाबा पयशे पयशे कशे मेळयले त्याने पैसे करता किती मेहनत केली तुवें लक्ष देऊन न्ही सारकें म्हणूनच आमी आम्ही एपिसोड सुरवात केला कारण तुमचे सारके जे व्यापारी असा ते कशे बिजनेस स्टार्ट केलो आणि कसे ते आयचे हितू आसा हे आम्ही मुखाले पिळ्यात दाखव दाखवूनच एपिसोड एकदम भूगे आयकोन तिथून लस घालपा जाय दुसरं कोणी समज आता एक मंत्री येईल आवय आमक दिसत मंत्री येईल म्हणजे मंत्र्या बरोबर फोटो काढप तुक दिसपा जाय आपण फाली मंत्री जाता कोणी आपल्या फुड्या येऊ येऊन विजन म्हणजे मनशाला असपा जाय आणि शक्य तो मागे ते तुझ्या हाती काय ना पण एटलिस्ट तुझे एक विचार तुझे बरे असपा जाय बरे असपा जाय विचार बरं आणि मेहनत करपा जाय तुम्ही आपण ते करतो म्हणून तितून मागे हे अशी दिवप ते देवाकडे असतात सारखे मॅम तुम्ही थोडासा टायम दिल्या बद्दल तुम्हाला खरच देव बर करू म्हणता कारण खुपशो गोष्टी तुमचेकडे आक शिकपाक मेळो आणि आमचे जे पळोवपी लोक असा यांच्या सो आयचा एपिसोड हांगाच काबार करता हे असले आमचे ची कुर्चड्या वेले एक आयदनाचे दुकान यांचे आसा बरे वर्षा पहिली आणि तेंच्यानी कसो बिजनेस स्टार्ट केलो आयज कशे आहा या ते सगळे सांगले असा तसेच येणारी पिळगी जी आता तेंका त्यांनी एक मेसेज बरी दिली असा की काम ना जाता पण धंदो स्टार्ट करा कितें ना हे फळ मिळटले हेव त्याने हातुतल्यान सांगलेले असा तर तुमी पहिला आवाज आनंदी सामदेस कुरचडे